मी उमर खाजासा पटेल.
तुम्ही तहसील ऑफिसला तक्रार दिली ही आम्हाला गोष्ट कळाली.
हो सर.
आम्ही तुमच्याकडे इथं मुलाखत घ्यायला म्हणून आलो आणि मुलाखत घेत असताना तुमच्या रॅशनच्या दुकानाबद्दल जे तुम्ही तक्रार दिलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सांगा.
सर, मी उमर खाजासा पटेल. मी तहसीलदार साहेबापाशी तक्रार दिली, त्याने येऊन चौकशी करतो म्हणले. मग दुसऱ्या दिवशी येऊन याने हल्ला केले आमच्यावर, अविनाश सोनकांबळे आणि आशाबाई सोनकांबळे. असं केले की मी एशी हाव, तुला अट्रॉसिटी करतो, फलाना करतो, तुला नेऊन मध्ये घालतो, आत्ताच्या आत्ता उचलतो तुला, असं म्हणून मला धमकी देवले सर त्याने.
मग तुम्ही पोलीस केस केली का?
पोलीस केस मी जाऊन केली, एफ आर सुद्धा फाटलं होतं. दुसऱ्या दिवशी हातपाय पडून गावचे त्यांचे समाजाचे लोक घेऊन आम काही करा, माफ करा, आमची गलती झाली, चुका झाली म्हणून येऊन आमच्यापाशी सुला घेतले साहेब. हां,
मग तुम्ही माघार का घेतलो?
आता गावातले सगळे त्याचे समाजाचे लोक म्हणले, पाटील आम्ही गरीब लोक आहो, झालीची झाली गलती, चूक झाली, ह्यांना माफ करा आणि वापस घ्या म्हणलं कोण आम्ही शांतपणे घेतलो सर.
अट्रॉसिटी कोणाकोणावर करतो असं त्यांचं म्हणणं आहे.
पुरा घरावर अट्रॉसिटी करतो तुझ्या पण सगळे असं धमकी देवले सर त्याने.
आणि रॅशन देताना त्यांनी काय भाषेत बोलतात?
त्याने का कुठं जायचे जावा, का उपसून घ्यायचे घ्या, आम्ही तुम्हाला का कुठं जाऊन का करायचे करा म्हणून असं म्हणतात सर त्याने.
घेतली.
तुमचं नाव सांगा.
अंगठी अंगठा घेतली कंटप्पा कारागीर.
तुमचं हां, आणि रॅशन दुकानदारचं नाव सांगा.
हो, आशाबाई.
अं, तुमचा अंगठा घेऊन काय करतात?
राशन देतो म्हणजे दिलंच नाही चार वेळेस.
हां, चार वेळेस. हां
हां, मग पुन्हा नंतर आमच्या मुलाला शिवकुमार म्हणून नाव आहे कारागीर, मग त्यांना पाच वेळेस दिली नाही.
हं. हां, तुमच्या घरात मेंबर किती आहेत?
हां,
रॅशन कार्डावर नाव किती आहेत?
मा नाव आमचे चार आहेत.
चार आहेत.
हां, मग तिकडे आमच्या पोराचे चार आहेत.
बर बर.
हां, राशन देण्या झाल्यात.